हा, तर आपल्याला आता इथे समांतरभुज चौकोनाची माहिती पाहायची आहे. समांतरभुज चौकोन कोणत्या चौकोनाला म्हणतात हे समजावून घ्यायचं आहे. तर ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजूंच्या दोन्ही जोड्या समांतर असतात त्या चौकोनाला समांतरभुज चौकोन असे म्हणतात. पहा, ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजूंच्या दोन्ही जोड्या समांतर असतात त्या चौकोनाला समांतरभुज चौकोन असे म्हणतात. आता जर आपण इथे एक चौकोन दिलेला आहे तो जर पाहिला आकृतीमध्ये पहा, बाजू ए बी आणि बाजू सी डी किंवा डी सी, तर या दोन बाजू एकमेकींना समांतर आहेत. आणि दुसरी जोडी पहा, दुसरी जोडी बाजू बी सी समांतर बाजू ए डी आहे आणि म्हणून हा जो चौकोन आहे तर हा समांतरभुज चौकोन आहे, हा समांतरभुज चौकोन आहे. ओके, त्याच्या खाली समांतरभुज चौकोन कसा काढतात यापूर्वी आपल्याला झालेला आहे, त्याच्या ऍक्टिव्हिटी दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही स्टडी करायच्या आहेत. प्रमेय एक, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात व सम्मुख कोन एकरूप असतात. पहा, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात व सम्मुख कोन एकरूप असतात. सम्मुख म्हणजे समोरासमोरील. ओके, तर आता हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. हे जर सिद्ध करायचं असेल तर आपल्याला मग आकृती काढावी लागेल. आकृती कशाची काढावी लागेल तर समांतरभुज चौकोनाची आकृती काढावी लागेल. पहा, समांतरभुज चौकोन इथे काढलेला आहे. कोणताही एक समांतरभुज चौकोन घ्यायचा. इथे आकृतीमध्ये ए बी सी डी घेतलेला आहे. पहा, A B C D. Okay, हा, मग आता पक्ष लिहायचा आहे. पक्ष म्हणजे आपल्याला दिलेली माहिती आहे ती इथे लिहायची आहे आकृतीवरून. आकृतीमध्ये काय दिसतंय तर एक समांतरभुज चौकोन आहे आणि मग त्याची माहिती सांगू शकतो की त्याच्या समांतरभुज चौकोन म्हटलं की त्याच्या सम्मुख बाजू समांतर असतात, लक्षात घ्या. त्याच्या सम्मुख बाजू समांतर असतात हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे आपल्याला इथे सम्मुख बाजू त्याच्या आपल्याला समांतर घ्यायच्या आहेत. मग आता लिहिताना इथे पहा, पक्ष चौकोन एबीसीडी समांतरभुज चौकोन आहे, म्हणजेच बाजू एबी समांतर बाजू डीसी, बाजू एडी समांतर बाजू बीसी. हे झालं पक्ष. आता साध्य पहा. आता साध्य लिहित असताना जे सिद्ध करायचं आहे तर ते आपण साध्यामध्ये लिहित असतो. आता आपल्याला काय सिद्ध करायचं आहे ते पहा. तर सम्मुख बाजू एकरूप आहेत, समोरासमोरच्या बाजू एकरूप आहेत हे सिद्ध करायचं आहे. पहा, रेख एडी एकरूप रेख बीसी, रेख एडी एकरूप रेख बीसी, रेख डीसी एकरूप रेख एबी. ओके, तर ह्या सम्मुख भुजा आहेत, ह्या एकरूप आहेत हे सिद्ध करायचं आहे. याशिवाय सम्मुख कोन एकरूप आहेत हे सिद्ध करायचं आहे. सम्मुख म्हणजे समोरासमोरील, म्हणजेच कोन एडीसी एकरूप कोन सीबीए आणि कोन डीएबी एकरूप कोन बीसीडी. तर हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर मग आपल्याला रचना असेल तर लिहायची आहे. रचना म्हणजे आकृतीमध्ये आपण या जर बदल केला तर तो भाग इथे रचनेमध्ये लिहायचा आहे. आकृतीमध्ये आपण इथे कर्ण दाखवलेला आहे पहा. इथे जर आकृतीमध्ये तुम्ही पाहिलं तर कर्ण एसी काढलेला आहे. इथे पहा, हा कर्ण समोरासमोरील शिरोबिंदू जोडणारा रेषाखंड म्हणजे कर्ण. कर्ण एसी काढलेला आहे, म्हणून इथे रचनेमध्ये लिहायचं आहे कर्ण एसी काढा, कर्ण एसी काढा. ओके, हम्म आता याच्या पुढचा भाग म्हणजे सिद्धता. आता याची सिद्धता देत असताना आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे पहा. तर इथे जे दोन त्रिकोण दिसतात तर ते दोन त्रिकोण आपल्याला एकरूप आहेत, तर हे सिद्ध करायचं आहे. दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत तर हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. कोणते दोन त्रिकोण लक्षात येतात का पहा. तर हा वर झाले, वरती तयार असलेला हा एक त्रिकोण, हा पहा, हा त्रिकोण. ओके, आणि दुसरा त्रिकोण जो आहे तर तो आहे इथे पहा, पिवळ्या कलरने दाखवतो मी रेषा मारून, हा एक त्रिकोण. तर हे दोन त्रिकोण एकरूप आहेत हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग आपल्याला त्रिकोण एकरूप कसं दाखवतो, कसोट्या झालेल्या आहेत त्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. ओके, हा आता सुरुवात करताना पहा कशी सुरुवात करायची आपल्याला, तर रेख डीसी समांतर रेख एबी व कर्ण एसी छेदिका आहे. कर्ण एसी काय आहे? छेदिका. पहा डीसी आणि एबी पहा, इथे पहा डीसी आणि एबी आणि या त्यांच्या छेदिका आहेत आणि त्याच्यामुळं इथे जे कोन तयार झालेले आहेत तर ते कोन पहा एकरूप होणार आहेत व्युत्क्रम कोन असल्यामुळं. डीसीए पहा, कोन डीसीए म्हणजेच हा कोन पहा डीसीए. ओके, आणि कोन बीएसी पहा, हा कोन पहा बीएसी, बीएसी हा इथे आपण पहा डीसीए एकरूप कोन बीएसी, डीसीए बीएसी आणि इथे डीएसी एकरूप कोन बीसीए, डीएसी इथे मी दाखवतो वेगळ्या रंगाने पहा, एक मिनिट, गुलाबी रंगाने दाखवू. हा कोन पहा डीएसी, हा पहा डीएसी हा कोन आणि इकडचा बीसीए, बीसीए. तर हे कोन एकरूप आहेत का, तर व्युत्क्रम कोन आहेत पहा. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यानंतर तयार होणारे होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात, त्याच्यानुसार पहा. आता याला एक आणि दोन असे नंबर दिलेले आहेत पहा, तर याचा वापर आपल्याला पुढे करायचा आहे म्हणून हे एक नंबर आणि हे दोन नंबर असे दिलेले आहेत. आणि कारण आहे व्युत्क्रम कोन, कारण काय आहे व्युत्क्रम कोन. हे व्युत्क्रम कोन असल्यामुळं एकरूप आहेत हे लक्षात घ्या. ओके, हा आता त्याच्या पुढचा भाग पहा, म्हणजेच आता आपल्याला दोन त्रिकोण एकरूप दाखवायचे आहेत म्हणून त्रिकोण एडीसी व त्रिकोण सीबीए मध्ये, एडीसी आणि सीबीए मध्ये कोन डीएसी एकरूप कोन बीसीए, डीएसी आणि बीसीए विधान दोन वरून, विधान दोन वरून आणि डीसीए कोन डीसीए एकरूप कोन बीएसी का, तर विधान एक वरून, विधान एक वरून. ओके, आणि त्याच्यामुळं बाजू एसी एकरूप बाजू सीए, बाजू एसी एकरूप ही पहा बाजू एसी एकरूप बाजू सीए का, तर सामायिक बाजू, का तर सामायिक बाजू. ओके, ठीक आहे. आणि म्हणून इथे त्रिकोण एडीसी एकरूप त्रिकोण सीबीए, एडीसी आणि एकरूप त्रिकोण सीबीए का, तर कोबाको कसोटी. कारण इथे तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल इथे कोन, इथे कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेली बाजू आपण एकरूप दाखवलेली आहे. कोन इथे कोन आहे आणि समाविष्ट केलेली बाजू म्हणजे दोन कोणांच्या मधली समाविष्ट बाजू आहे, त्यामुळे को बा को कसोटी येते, लक्षात घ्या. आणि म्हणून मग आपण हे दोन त्रिकोण कोबाको कसोटीने एकरूप आहेत असं लिहू शकतो. आणि म्हणून इथे हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. कोन एडीसी एकरूप त्रिकोण सीबीए, कोबाको कसोटी. आणि म्हणून मग आता त्यांच्या आपण संगत बाजू आपण एकरूप घेऊ शकतो. तर संगत बाजू एकरूप घ्यायच्या आहेत आपल्याला. पहा, बाजू एबी एडी एकरूप बाजू सीबी, एडी आणि सीबी या एकरूप आहेत का? तर एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू, एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. तसंच बाजू डीसी, पहा बाजू डीसी एकरूप बाजू एबी का? तर एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू, तेच कारण येईल. आणि मग त्याच्या पुढे त्याच पद्धतीनं आपण त्यांचे संगत कोन देखील एकरूप दाखवू शकतो, हे लक्षात घ्या. संगत कोन देखील आपण एकरूप दाखवू शकतो. आणि म्हणून इथे कोन एडीसी एकरूप त्रिकोण सीबीए, एकरूप त्रिकोणांचे संगत कोन, एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. याच प्रमाणे आता उरलेला कोन पहा, याच प्रमाणे कोन डीएसी एकरूप कोन बीसीडी हे सिद्ध करता येईल. म्हणजे तेच कारण लिहून आपण हे सिद्ध करता येतं. म्हणजे याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा सिद्ध करता येतं. अशा पद्धतीनं हा प्रमेय इथे सिद्ध झालेला आहे. ओके, हम्म हा प्रमेय पहा. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना